एका लग्नात एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. नवरी मंडपात आल्यानंतर जेव्हा नवरदेवाला बोलवण्यात आलं तेव्हा एक नाही तर दोन नवरदेव मुलीच्या बाजूला जाऊन उभे राहिले. एक नवरी आणि दोन नवरे. प्रकरण वादळासारखं व्हायरल झालं. उपस्थित असणाऱ्या चार हजार लोकांसमोर त्यांनी लग्न केलं. उपस्थित असणारे चार हजार लोक हे दृश्य पाहून थक्क झाले. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता, हे काय चाललंय आणि नवरी एक आणि दोन नवरदेव कसं शक्य? हे लग्न चक्क चार हजार लोकांच्या साक्षीनं पार पडलं. नातेवाईक, मित्रमंडळी आणि अनेक मान्यवर तिथं उपस्थित होते. पण या लग्नामागचं कारण कुणालाच माहिती नव्हतं. सोशल मीडियावर या लग्नाची चर्चा वादळासारखी पसरली. अनेकांनी या लग्नाला चुकीचं म्हटलं तर काहींनी यामागचं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण अखेर जेव्हा नवरीची मुलाखत घेण्यात आली आणि तेव्हा तिने जे सांगितलं ते ऐकून अख्ख्या देशाला मोठा धक्का बसला. या दोन तरुणांना अशी कोणती वेळ आली होती, असं कोणतं संकट त्यांच्यावर आलं होतं की ज्यामुळे त्यांना एकाच मुलीबरोबर लग्न करावं लागलं आणि ती मुलगी अशी कशी तयार झाली? चला तर जाणून घेऊया या आश्चर्यकारक आणि रहस्यमय घटनेमागचं सत्य. प्रत्येकाच्या आयुष्यात लग्न हा सर्वात खास आणि अविस्मरणीय क्षण असतो. प्रत्येक मुलगी स्वप्नात आपल्या एका राजकुमाराची वाट पाहत असते आणि प्रत्येक मुलाचंही स्वप्न असतं की त्याच्या आयुष्यात फक्त एकच खास व्यक्ती असावी. पण कल्पना करा, एका मुलीच्या लग्नात दोन नवरदेव उभे राहिले तर काय होईल? ऐकूनच धक्का बसला ना? ही गोष्ट काल्पनिक नाहीये, तर ती खऱ्या आयुष्यात घडलेली आहे. महाराष्ट्रातील एका लहानशा गावात घडलेली ही घटना जी सोशल मीडिया वादळासारखी व्हायरल झाली. दिवस होता बारा जुलैचा. ज्या दिवशी एका मुलीचं लग्न होतं त्या दिवशी मंडपात एक नाही तर अचानक दोन नवरदेव हजर झाले आणि पाहता पाहता त्यांनी नवरीसोबत लग्न केलं. त्या नवरीनेही त्या दोन पुरुषासोबत एकाच मंडपात एकाच दिवशी लग्न केलं. याचे व्हिडिओ सोशल मीडिया वादळासारखे व्हायरल झाले. देशाला आश्चर्याचा धक्का बसला. पण सगळ्यात मोठा आश्चर्याचा धक्का जेव्हा बसला जेव्हा या नवरीची मुलाखत व्हायरल झाली. असं ती नवरी या मुलाखतीत काय म्हणाली की ज्यामुळे संपूर्ण देशाला धक्का बसला. आपल्याला माहित आहे की कोणतीही महिला आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसरी महिला सहन करू शकत नाही. त्याचप्रमाणे कोणताही पुरुष आपल्या पत्नीच्या आयुष्यात दुसऱ्या पुरुषाला स्वीकारू शकत नाही. पण तुम्ही कधी ऐकलं आहे का की एकाच महिलेचे दोन नवरे, तेही एकाच घरात एकाच छताखाली आनंदाने कस काय राहत आहे? हे ऐकायला अशक्य वाटतं, पण या घटनेने ते सिद्ध केलं. तुम्ही विचार करत असाल की अशी काय वेळ आली असेल या तिघांवर, या मुलांचा नेमकं काय प्रॉब्लेम असेल, त्या मुलीने नेमका हा निर्णय कसा घेतला, समाजाची नातेवाईकांची पर्वा न करता त्यांनी चार हजार लोकांच्या साक्षीने लग्न कसं केलं असेल. आणि विशेष म्हणजे हे लग्न चोरून लपून नाही केलं, तर अतिशय थाटामाटात पार पडलं. या लग्नात त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, अनेक मोठे नेते पुढारी देखील हजर होते. या लग्नाची चर्चा आता चार हजार लोकांपर्यंत मर्यादित राहिली नाही, तर ही घटना आता संपूर्ण देशात व्हायरल झालेली आहे. या घटनेचं जर आपण पाहायला गेलं तर ही घटना घडली होती बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. हे लग्न पार पाडलं. चार हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. जेव्हा नवरीला मंडपात बोलवण्यात आलं तेव्हा नवरदेवालाही बोलवण्यात आलं, पण सर्वजण थक्क झाले जेव्हा नवरदेव एकटा न येता त्याच्यासोबत आणखी एक तरुण आला. दोघांनीही नवरदेवाचे ड्रेस घातलेले होते. दोन्ही तरुणांनी नवरीच्या बाजूला जागा घेतली. सर्वांनाच मोठा गोंधळ पडला, पण काही बोलण्याआधीच हे दोन्ही तरुण लग्नाच्या बोल्यावर चढले. त्यांनी एकामागून एक नवरीला वरमाला घातली. त्यानंतर नवरी आणि ते दोन्ही नवरदेव एकत्र बसून त्यांनी लग्नाच्या सगळ्या विधी पार पाडल्या. सगळ्यांना हाच प्रश्न पडला होता, मुलगी तर एकच आहे, मग हे दोन नवरदेव का? या दोघा मुलांनी असं का केलं? त्यांची कुटुंब नातेवाईक का गप्प बसले? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती मुलगी या लग्नासाठी कशी तयार झाली? देशात व्हिडिओ व्हायरल झाला होता, पण त्या मुलीचं मत जाणून घेण्यासाठी पत्रकार तिच्या घराभोवती, रिपोर्टर्स त्यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी तरसत होते. आणि त्यानंतर जेव्हा त्या मुलीची मुलाखत घेतली, तिच्या आईवडिलांची मुलाखत घेतली, मुलाच्या कडच्यांची मुलाखत घेतली, तर या घटनेमागचं सगळ्यात मोठं आणि धक्कादायक कारण समोर आलं. या लग्नाला दोन्ही कुटुंबाची, नवरीची आणि दोन्ही तरुणांची सहमती होती. नवरीचं नाव सुनीता चव्हाण आणि दोन्ही नवरदेव सख्खे भाऊ होतं. एकाचं नाव प्रदीप नेगी तर दुसऱ्याचं नाव कपिल नेगी. पण सख्ख्या भावांनी एका मुलीसोबत लग्न का केलं याचं कारण धक्कादायक होतं. ते त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं, जे ऐकून आणखीनच गोंधळ उडाला होता. आता जेव्हा मुलाच्या कुटुंबाची मुलाखत घेण्यात आली त्यावेळेस त्यांनी काही धक्कादायक खुलासा केला, पण अजून मुलीची मुलाखत येणं बाकी होते. आणि या अ, कथेमध्ये, या रहस्यामध्ये ती मोठा गौप्यस्फोट करणार होती आणि जे संपूर्ण भारतामध्ये एक आश्चर्याचं वातावरण निर्माण होतं. आता झालं असं, मीडिया रिपोर्टवाल्यांनी, जे अ, न्यूज चॅनलवाले आहेत, तर त्यांनी त्यांच्या घरापुढे रांगा लावायला सुरुवात केली. एके दिवशी मुलाच्या कुटुंबाला म- मीडियावाल्यांनी हेरलं आणि ते म्हणायला लागले की तुम्ही सांगा, हे लग्न का केलंय, का नेमकं केलंय तुम्ही हे लग्न, अशी कोणती अडचण आली होती? तेव्हा त्या मुलाच्या वडिलांनी, जे दोन सख्खे भाऊ होते, त्यांनी एक धक्कादायक रहस्य उघड केलं. ते रहस्य भारतातील जुन्या परंपरेचं प्रतीक होतं. ते म्हणाले की आमच्या समाजाची ही पारंपरिक प्रथा आहे. ते हाटी समाजाचे आहे आणि त्यांच्या समाजामध्ये एका महिलेला दोन किंवा तीन भावांसोबत लग्न करण्याची प्रथा आहे. त्यांच्यामध्ये ही प्रथा त्यांच्या पूर्वजांपासून चालत आलेली आहे. मग आता ही प्रथा जर असेल तर ही सुरू कोणी केली होती आणि या प्रथा का कर करण्यामागचं कारण काय होतं, या प्रथेमागचं कारण काय असेल, यासाठी थोडंसं इतिहासामध्ये डोकल्यानंतर असं लक्षात आलं की हाटी समाजाची ही प्रथा का सुरू झाली यामागचं कारण अतिशय विचार करण्याला लावणार आहे. हा डोंगराळ परिसर असल्यामुळे इथे शेती कमी आहे. पूर्वजांनी विचार केला, जर प्रत्येक भावानं वेगळं लग्न केलं तर संपत्तीचं वाटप होईल, ती जमीन खूप कमी होईल, त्यामुळे कुटुंबाचं पोट भरणं कठीण होईल. आणि हेच रहस्य त्याच्या मागचं होतं. दोन भावांनी एका महिलेसोबत लग्न करणं म्हणजेच एक संसार थाटणं जर संसार वेगळे न करता एकच संसार थाटणं, जेणेकरून सगळी संपत्ती ही एकत्रच राहणार आहे. आणि त्या समाजात अशी मान्यता आहे की दोन नाही जर तीन भाऊ असतील तर तीन भावा मिळून देखील एका पत्नीबरोबर लग्न केलं जातं. म्हणून त्यांनी एक शक्कल लढवली, एक परंपरा तयार केली, ज्यामध्ये दोन किंवा तीन भाऊ असतील तर त्यांनी एका पत्नीला घरी आणायचं. यामुळे संपत्तीचं वाटप होणार नाही, कुटुंबातलं प्रेम टिकून राहील आणि कुटुंब एकत्रित राहील. या समाजाचे लोक व्यापारी होते, ते गावगावी जाऊन बाजार करायचे, म्हणून त्यांना हाटी म्हणलं जायचं. व्यापाराच्या निमित्ताने त्यांना अनेक दिवस घरापासून दूर राहावं लागे. अशा वेळेस त्यांच्या पत्नीला आणि मुलांना अनेक अडचणींना सामोरं जा लावावं लागत होतं. म्हणून त्यांनी अशी प्रथा सुरू केली, जर एक भाऊ बाहेर असेल तर दुसरा भाऊ कुटुंबाची आणि पत्नीची काळजी घेईल. या प्रथेला बहुपती प्रथा असंही म्हणतात. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल, ही प्रथा फक्त अशिक्षित लोकांची असेल, पण तुम्ही चुकीचा विचार करत आहात. प्रदीप नेगी हा जलसिंचन विभागात शासकीय नोकरीवर आहे आणि त्याचा भाऊ कपिल नेगी परदेशात हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात काम करतो. ते दोघेही सुशिक्षित आहेत. त्यांची पत्नी सुनीता देखील सुशिक्षित आहे. तिने I T I केलेलं आहे. या सर्वांना या प्रथेबद्दल माहिती होती आणि सर्वांच्या संमतीनं हे लग्न झालं होतं. सुनीताने मुलाखतीत सांगितलं. आता तो महत्त्वाचा क्षण येणार होता की ज्यावेळेस सुनीता मुलाखत देणार होती आणि संपूर्ण देशाला याच्यामध्ये एक धक्का बसणार होता. मुलाखतीमध्ये असंख्य प्रश्न होतं की आता ही महिला त्या दोघांबरोबर कसं ॲडजस्ट करणार, कशा पद्धतीनं त्यांचं सगळं होणार. मुलाखतीमध्ये तिने सांगितलं, तिने मोठा गौप्यस्फोट केला की मला माहिती आहे ही प्रथा आमच्या समाजात आहे, मला या प्रथेनुसारच लग्न करायचं होतं, त्यामुळे मी या लग्नाला होकार दिला. हे ऐकून अनेकांना धक्का बसला. आधुनिक काळातही अशी प्रथा पाळणारे लोक आहेत यावर विश्वास बसत नाही. ही प्रथा हिमाचल प्रदेशाच्या काही भागात पाळली जाते. हिमाचल प्रदेशच्या पहिल्या मुख्यमंत्री तर या प्रथेवर पॉलिट्री नावाचे एक पुस्तक देखील लिहिलेलं आहे. मंडळी, अशा प्रकारच्या एक अत्यंत रहस्यमय आणि धक्कादायक वाटणाऱ्या घटनेमागचा आपण सत्य जाणून घेतलं, ज्याच्या मागे दुसरं तिसरं काही नसून तर जुन्या परंपरा होत्या, त्या समाजाच्या आलेल्या पिढीगत परंपरा त्यांनी जपल्या होत्या. आज समाज किती आधुनिक झाला तर जुन्या पिढी परंपरा जपणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, हे त्या लग्नामधून निदर्शनास आले होतं. हिमाचल प्रदेशात घडलेली ही घटना हाटी समाजातील बहुपती प्रथाचं एक लक्षण होती. संपत्तीचं विभाजन टाळण्यासाठी, कुटुंब एकत्र ठेवण्यासाठी आणि कुटुंबाचा सांभाळ करण्यासाठी ज्यावेळेस पती बाहेर असेल तर त्यासाठी ही प्रथा करण्यात आली होती. प्रदीप आणि कपिल या भावांनी आपल्या समाजात लुप्त होत चाललेली प्रथा पुन्हा एकदा सुरू करण्याचा प्रयत्न केला आहे. जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात अशा काही प्रथा आहे, परंपरा आहे ज्या आपल्याला आश्चर्यचकित करतात. तुमच्या मते प्रथा योग्य आहे की अयोग्य? तुमच्याकडे कुठली अशी प्रथा आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. या प्रथेबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.